मंत्री सुधीर मुनगंटीवारांविरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. वाघनखांबाबत सभागृहात खोटी माहिती दिल्याचा आरोप करत Kolhapur आतील बिंदू चौकात ठाकरे गटानं आंदोलन केलंय. खोटी माहिती देऊन मंत्री Sudhir Mungantiwar शिवप्रेमींची दिशाभूल करतायत असा आरोप करण्यात आलाय. महत्वाची घडामोड आहे. वाघनखांबाबत मंत्री Sudhir Mungantiwar यांनी दिशाभूल केलेली आहे असा आरोप करत ठाकरे गटानं Kolhapur आत आंदोलन केलेलं आहे. सभागृहात Sudhir Mungantiwar यांनी दिशाभूल करणारी माहिती दिलेली आहे, शिवप्रेमींची ते दिशाभूल करतायत असा आरोप करत ठाकरे गटानं Kolhapur आत बिंदू चौकात मंत्री सुधीर मुनगंटीवारांविरोधात आंदोलन केलेलं आहे. जी आणली जात आहेत वाघनखं लंडनहून आणली जाणार आहेत, ती वाघनखं ही छत्रपती शिवाजी महाराजांनीच वापरल्याचा दावा आधी करण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर जी माहिती इंद्रजित सावंत यांना लंडनच्या म्युझियममधून मिळालेली होती त्यात आणि सरकारच्या दाव्यात तफावत असल्याचंही समोर आलेलं होतं. तर ठाकरे गटाचं हे आंदोलन मंत्री Sudhir Mungantiwar यांच्या विरोधातलं, याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
सांस्कृतिक मंत्री Sudhir Mungantiwar ही वाघनख्यासंदर्भात खोटी माहिती देत असल्याचा आरोप करत आपण पाहतो की Kolhapur आतल्या बिंदू चौकामध्ये शिवसैनिकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की सांस्कृतिक मंत्री वाघनख्यासंदर्भात खोटी माहिती देत आहेत, अशा प्रकारची भूमिका घेत आपण पाहिलं की या ठिकाणी वाघनखे ठेवलेले आहेत आणि ही वाघनखे जे आहेत ती आमच्याकडे सुद्धा आहेत. मग सांस्कृतिक मंत्री लंडनमधनं ही वाघनखं आणण्यासाठी एवढा आटापिटा का करत आहेत आणि खोटी माहिती सभागृहात का देत आहेत अशा प्रकारचा सवाल आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या संदर्भात भूमिका मांडत पुरावे मांडले होते. या ठिकाणी विजय देवनायक जिल्हा प्रमुख, आपण त्यांच्याशी बोलत, मला सांगा की वाघनखे ठेवून या ठिकाणी आंदोलन करताय, काय भूमिका तुम्ही?
वाघनख्या लंडनच्या म्युझियममध्ये आणलेल्या आहेत, या वादग्रस्त आहेत, याच्याबद्दल कोणताही निर्णय नाही आहे. इतिहास संशोधकांनी याबद्दल आपलं मत व्यक्त केलं आहे. सरकार कारण नसताना याच्यावर पैसे खर्च करत आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या सरकार मुनगंटीवारनी महाराष्ट्राच्या जनतेला फसवू नये आणि महाराष्ट्राची त्यांनी माफी मागावी.
मुनगंटीवारांनी महाराष्ट्राची फसवणूक करू नये, एकीकडे पुरावे दाखवावेत, जे सबळ पुरावे पाहिजेत ते नाही आहेत तुमच्याकडे, असं असताना दावा कोणत्या प्रकारे केला जातो अशा प्रकारचा आक्षेपाचा मुद्दा या शिवसैनिकांनी या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यामुळे मृत्यूंचा प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.
Zee चोवीस तास.